श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे एकतीस डिसेंबर आणि आजचा दिवस पलटला की नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. नवीन वर्ष म्हटलं की सगळीकडे एकच गडबड असते. कुणी पार्टी करायचं ठरवतं, कुणी मित्रासोबत बाहेर जायचं बघतं आणि कुणी फिरायला कुठे जायचा प्लॅन करतं. कोण कुठे जाणार, कोण काय घालणार, कुणासोबत फोटो काढणार, स्टेटस टाकणार, हे सगळं सुरू असतं. फोनभर शुभेच्छा असतो, रील्स, मेसेज येत असतात. सगळ्यांना वाटतं नवीन वर्ष खासच व्हायला हवं. पण या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरतो, ती म्हणजे आपलं मन. बाहेरची पार्टी काही तासाची असते, फिरणं दोन चार दिवसाचं असतं, पण मनातली काळजी, थकवा, दुःख, टेन्शन पण मनातली काळजी, थकवा, दुःख दुःख, टेन्शन, अपयशाची आठवण ही सगळं तशीच राहते. म्हणून नवीन वर्ष कुठे साजरं केलं यापेक्षा ते कसं सुरू केलं जातं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण गेलेले वर्ष हे होऊ शकते चांगले पण गेले असेल किंवा वाईट पण गेले असेल, पण नवीन वर्षाची सुरुवात आपल्याला खूप चांगल्या याने करायची आहे. सर्व विसरून. नवीन वर्ष नेमकं केव्हा सुरू होतं तर एकतीस डिसेंबरची रात्र, म्हणजेच आजची रात्र संपून एक जानेवारीला बरोबर रात्री बारा वाजता त्या एका क्षणात जुने वर्ष मागे पडतं आणि नवीन वर्ष सुरू होतं. त्या वेळेला फार काही खास करायचं हवं असेल नाही. रात्री अकरा वाजून पंचावन्न नंतर थोडा वेळ शांत बसायचं, फोन बाजूला ठेवायचं, डोळे मिटायचे आणि स्वामी समर्थांना आठवायचं. देवघर असो नसो, दिवा असो नसो, जमलं तर लावा, काही फरक पडत नाही. मनात फक्त स्वामीचं रूप आठवायचं आणि घरात जसं आपण कुणाशी बोलतो तसं साधं बोलायचं. स्वामी, गेलं वर्ष खूप अवघड गेलं, काही दिवस चांगले गेले, काही वाईट गेले, माझ्याकडून चुका झाल्या असतील तर माफ करा. जे दुःख आहे, जे टेन्शन आहे, जे ओझं आहे ते आज तुमच्याकडे सोपवत आहे. आता पुढचं सगळं तुमच्या हातात देत आहे. एवढं मनापासून म्हटलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर हळूच किंवा मनातच एक छोटा मंत्र म्हणायचा, तो म्हणजे ओम श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र आपण अकरा, एकवीस वेळा, एकशे आठ वेळा म्हटला तरी खूप चांगले आहे. मन इकडे तिकडे गेलं तरी चालेल, स्वामी रागवत नाहीत, पण हा मंत्र नक्की म्हणा. बरोबर बारा वाजता नवीन वर्ष सुरू होताच एवढंच म्हणायचं, जय जय स्वामी समर्थ. त्या क्षणी काही मोठं मागायचं नाही, फक्त एवढंच म्हणायचं, स्वामी या वर्षात माझा हात धरून ठेवा, अडचण आली तर धीर द्या, चांगलं झालं तर नम्रता द्या, माझं मन शांत ठेवा. हे शब्द मनापासून आले की ते तेवढंच पुरे आहे.
घरी करायला सगळ्यात योग्य सेवा म्हणजे फार साधी गोष्ट, घर थोडं आवरलं आवरलेलं ठेवलं, मनात राग न ठेवता कोणाशी वाईट न बोलणं, शक्य असेल तेव्हा कुणाची तरी मदत करणं. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी कुणाला भाकर दिली, कुणाशी प्रेमाने बोललो, एखाद्याचं ऐकलं तरी स्वामी खुश होतात. उपवास, मोठी पूजा जमली नाही तरी काही बिघडत नाही. स्वामींना दिखावा नको असतो, त्यांना खरी भावना हवी असते. स्वामींची सेवा करा, नित्य सेवा करा. तुम्हाला जमतं तर सारामृत, स्वामी सारामृत वाचा किंवा ज्यांना वाटतं की तारक मंत्र म्हणावं तर तारक मंत्राचं पठण करा. रात्री बारा नंतर आपण ह्या सगळ्या सेवा जिथे बसले आहे, कुणी झोपेची तयारी करत असेल तर त्या ठिकाणी बसून सुद्धा तुम्ही करू शकता. पण या सगळ्या सेवा झाल्या, स्वामीची आठवण काढली तर नवीन वर्षाची खरंच सुरुवात खूप चांगली होणार. नवीन वर्षात अडचणी येणार नाहीत असं नाही, येतातच. कधी मन दुखतं, कधी काही बिनसतं, पण फरक एवढाच असतो की आपण एकटे नसतो, स्वामी आपल्या सोबत असतात. कधी शांतपणे वाट दाखवतात, कधी चूक झाली की समजवतात, पण सोडून देत नाही. कधी मदत पैशाच्या रूपात येते, कधी योग्य माणूस भेटतो, कधी मोठा अपघात टळतो, तर कधी फक्त मन शांत राहतं. हे सगळं स्वामींचंच काम असतं. स्वामी आपल्या सोबतीला असल्या की कितीही मोठ्या चुका असल्या तरी ते स्वामी नक्कीच माफ करतात. स्वामी आपल्या सोबत असणे हे गरजेचे आहे. स्वामी आपल्या पाठीशी असणे हे गरजेचे आहे. तर ते केव्हा होणार? जेव्हा आपण स्वामीची आठवण करणार, स्वामींचा नाम जप करू, स्वामींचा तारक मंत्र म्हणू, तेव्हा स्वामी आपल्या पाठीशी असतात. ते नेहमी म्हणत असतात ना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून त्यासाठी स्वामींची आठवण आपल्या मनात असणे हे खूप गरजेचे आहे. म्हणून नवीन वर्षाची सुरुवात करताना फार मोठ्या अपेक्षा ठेवू नका. जे मिळेल ते स्वीकारा, जे गेलं ते सोडा आणि जे येईल त्यासाठी स्वामीवर भरोसा ठेवा. अशी सुरुवात केली की वर्ष आपोआप खूप चांगले होणार. कोणी काय बोलले, कोण काय म्हणेल, लोक काय विचार करतील हे सगळं विसरून विसरून जायचं. हे सगळं विसरून जायचं, कारण स्वामी सगळं बघत असतात. माणसं बाहेरचं पाहतात पण स्वामी मनातलं पाहतात. म्हणून नवीन वर्षाची सुरुवात करताना लोकांच्या बोलण्याचा बोलण्याला महत्त्व न देता मनात जे योग्य वाटतं ते करायचं. जसं आपण गुढीपाडव्याला करतो तसंच गुढीपाडव्याला करतो. गुढीपाडवा हा आपला मराठी सण आहे. नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होतं, तसंच या इंग्रजी वर्षाची सुरुवात इथून होतं. म्हणून गुढीपाडव्याला काय करतो आपण? मोठा दिखावा नाही करत, घर साफ करतो, अंगण आवरतो, अंघोळ करून स्वच्छ कपडे घालतो, देवाला नमस्कार करतो, एखादी गोड पदार्थ बनवतो आणि स्वच्छ भावना ठेवतो. नवीन सुरुवात चांगली जावो म्हणून नवीन वर्षालाही अगदी तसंच करायचं. रात्री बारा वाजता फटाके नाही फोडले, पार्टी नाही केली, बाहेर फिरायला नाही गेलो तरी काही बिघडत नाही. फक्त मन स्वच्छ ठेवून असेच असेल तर स्वामी खुश असतात. नवीन वर्ष येण्याआधी शांत बसायचं आणि मनात एवढंच म्हणायचं, स्वामी कोणी काय बोलले ते मी सोडलं, ते मी विसरणार आहे. मला फक्त तुमचं बघायचं आहे. माझं मन, माझं घर, माझं आयुष्य तुम्ही बघता. लोकांना काय वाटतं यापेक्षा तुम्हाला काय वाटतं हे मला महत्वाचं आहे. हे शब्द मनातून आले की स्वामी समजून घेतात. फक्त घरात छोटीशी सेवा करायची, स्वामींचे सारामृत वाचायचे, दिवा लावला तरी ठीक, नाही जमलं तरी चालेल. कुणाशी वाईट बोलू नये, राग आवरावा, राग आला असेल तर विसरून जावा, शक्य असेल तर कुणाला मदत करा आणि अशी साधी सेवा करा. एवढी जरी श्रद्धा ठेवली की नवीन वर्ष गुढीपाडव्यापेक्षाही पवित्र वाटायला लागतं. म्हणून आज नवीन वर्षाची सुरुवात नेमकी आज आहे एकतीस डिसेंबर. आज रात्री बारा वाजता होते आणि एकतीस डिसेंबरची रात्र संपते आणि एक जानेवारीला बरोबर बारा वाजता नवीन वर्ष सुरू होते. म्हणजे रात्री अकरा वाजून पंचावन्न नंतरच मन शांत करून बसलं आणि एक अकरा आणि अकरा एकोणसाठला जुने वर्ष मनातून सोडलं, जे झालं चांगलं वाईट ते सगळं विसरून रात्री बारा वाजता जय जय स्वामी समर्थ म्हटलं की नवीन वर्षाची सुरुवात स्वामीच्या नावाने होते. आणि त्या क्षणी एवढं म्हटलं तरी खूप आहे. स्वामी जुनं सगळं तुमच्या चरणी सोडलं, चांगलं झालेलं, वाईट झालेलं, अपयश मिळालेलं, ज्या कामामध्ये यश मिळाले असेल ते सुद्धा तुम तुमच्या चरणी सोडलं आणि नवीन वर्ष तुमच्या भरोशावर सुरू करत आहे. मला या नवीन वर्षामध्ये ताकद द्या, कामामध्ये यश मिळू द्या, यश मिळू द्या. अडचण आली तरी तक्रार नाही करायची, कुणाचं वाईट करायचं नाही आहे. अडचणी येणार नाही असं नाही, परीक्षा येतीलच, पण आपल्याला स्वामींची आठवण करून त्या चुकीच्या माणसापासून, कोणी आपल्यासोबत चुकी केली असेल, चुकीचं वागलं असेल तर त्या चुकीच्या माणसापासून दूर करण्यात दूर करा आणि चांगल्या माणसाची भेट द्या. मन शांत राहण्यास स्वामी मदत करणार. मन शांत राहण्यासाठी स्वामी आपल्याला मदत करणार आणि हीच खरी कृपा असते. नवीन वर्षात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे स्वामी स्वामींची इच्छा म्हणून पाहायला शिकलं की जीवनाकडे पाहण्याची दृष्टी आपली बदलते. जे मिळाल त्यात समाधान, जे गेलं ते त्यात शिकवण आणि जे येणार आहे त्यास त्यात विश्वास ठेवण्याची ताकद मिळते. हळूहळू आयुष्याचा अर्थ बदलतो आणि आपल्या वेदना कमी व्हायला लागतात. नवीन वर्षात स्वामीच्या चरणी नतमस्तक होताना मनातून एवढंच मागावं की चुका होतील पण मन स्वच्छ ठेवण्याची शक्ती द्या. अडचणी येतील पण तुमच्या तुमच्यावरचा विश्वास माझा कायम असू द्या. विश्वास माझा ढळू देऊ नका आणि माझं आयुष्य, माझं मन आणि माझं भविष्य तुमच्या हाती सोपवत आहे असे स्वामींना बोला. फक्त एवढंच मनापासून करायचं आहे. आपण ज्या देवाची कुठली सेवा करतो आहे, आपण ज्यांना कोणाला गुरु मानते आहे, कोणी कोणी गजानन महाराजचं करतात, कोणी स्वामी समर्थांचं, तर कोणी साईबाबाचं करतात, कोणी हनुमानजीचं करतात, कोणी हनुमान चालीसा म्हणतात. तुम्हाला जे शक्य असेल ती सेवा करा, पण बारा नंतर नक्कीच या सर्व सेवा करा. जो कोणता मंत्र तुम्हाला आवडतो म्हणायला तो म्हणा, पण मनापासून म्हणा आणि नवीन वर्षाची खूप चांगल्याने सुरुवात करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.